रडू नको बाळा, बाई मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, बाई मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. बोला.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
ए रडू नको बाळा. महिला मंडळ टाळ्या टाळ्या. हा हा. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. बोला.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
ए लोण्याचा गोळा, आहा, वा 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 वा. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. टाळ्या टाळ्या. हा, थांबले नाही पाहिजे. खायला देते पाणी घेऊन येते. खायला देते पाणी घेऊन येते. इको हा.
खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते.
ए चांदीचा भोवरा, टाळ्या टाळ्या माग बसलेले. चांदीचा भोवरा तुला खेळाया देते. चांदीचा भोवरा तुला खेळाया देते. खेळाया देते पाणी घेऊन येते. खेळाया देते पाणी घेऊन. बोला.
पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते.
ए एका जनार्दनी, ए एका जनार्दनी तुला झोका मी देते. एका जनार्दनी तुला झोका मी देते. आपला थोडा आराम करायचा, त्याने चालू द्या. झोका मी देते पाणी घेऊन येते. झोका मी देते पाणी घेऊन येते. बोला.
देते पाणी घेऊन येते, झोका मी देते पाणी घेऊन येते.
ए रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
वा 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 वा, क्या बात है, सुंदर महाराज. हा, पोरग रडायला लागलं, चांदीचा भोवरा तुला खेळाया देते, खेळाया देते, पाणी घेऊन येते. पोरग रडायला लागलं, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते. आणि आता पोरग रडायला लागलं, मोबाईलचं डबड तुला खेळाया देते, खेळाया देते. आता कायचं पाणी हो, लय अवघड महाराज. मुलांना चांगले संस्कार लाव महाराज. हे मोबाईलमुळे एवढं अवघड झाले महाराज.